नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Filmy Biography या यूट्यूब चॅनलवर. नवरी मिळे हिटलरला या मालिकेत 18 डिसेंबरच्या भागात काय पाहायला मिळणार आहे ते पाहूया. की लीला रूममध्ये येते, ती म्हणते, एजे मला काहीच जमत नाही ना हो, मी कुठल्याच कामाची नाही. एजे म्हणतो, लीला असं तुला का वाटते? लीला म्हणते, सगळ्यांनाच असं वाटते, मला एकटीला वाटून काय होणार आहे? एजे लीलाचा हातात हात घेतो आणि तो तिला म्हणतो, तुला कोणी सांगितलंय तुला काही जमत नाही? आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट मला माहीत आहे ना, तुम्ही सगळं व्यवस्थित सांभाळू शकतेस, तू सगळं नीट करू शकतेस, मग कोणी काहीही बोलू दे, काहीही फरक पडणार नाही. लीलाला म्हणून टेन्शन घ्यायचं नाही, रडायचं नाही, असं म्हणून एजे जात असतो. लीला त्याला थांबवते. लीला म्हणते, एजे तुमच्या एक गोष्ट लक्षात येते का हो? अहो हल्ली तुम्ही मला ओरडाल नाही, शिक्षाही करत नाही, हे कशाचं लक्षण आहे माहीत आहे का? एजे लीलाकडे बघत असतो. त्याला कळतं, हो आता तो प्रेमात पडतो. तर एजे लीलाशी एवढं चांगलं वागतोय, पण लीलावरचं प्रेम एजेला कळणार का? याची जाणीव त्याला कधी होईल हे बघण्यासारखंच आहे. तर प्रेक्षकांनो, नवरी मिळे हिटलरला मालिका पाहताय का आणि तुमची कोणती आवडती मालिका आहे ते कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत पाहत रहा Filmy Biography YouTube channel.